मंडळी, माझे नाव महिमा महेंद्र चव्हाण. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आहे. मी आज सावित्रीबाईंना शिकताना व शिकवताना काय काय अनुभव आले हे त्यांच्या शब्दात सांगणारी एक छोटीशी नाटिका सादर करीत आहे. शेटजी शेटजी मला शिकवायला लागले. लिहिताना थरथरणाऱ्या माझ्या हाताला शेटजींनाच आधार दिला. शेटजींनाच आधार दिला आणि थरथरणारा माझा हात आता लई मजबूत झालाय बघा. आणि मी पहिला शब्द शिकली तो शेटजीच. शेटजींची साहू शिकली, लिहायला शिकली, वाचायला शिकली. माणसं मागणं बडबडीत होती. बाई शिकली म्हणून का बाय घरदार पुढे जात नाही. आणि मग तो सोन्याचा दिवस उगवला. 1 जानेवारी 1848 रोजी आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. आणि जणू अधर्म झाला, अधर्म झाला अशी सगळीकडे आरडाओरडा झाला. आणि शेटजी ते तर घरोघरी जात होतं, मुलींना गोळा करत होतं, त्यांच्या आईवडिलांना समजवत होतं. आमची शाळा चांगली पण ही बंद पडावी म्हणून दाव टाकले जात होते. विष्णुपंतांसारख्या आमच्या शिक्षकांना वाडीत टाकण्याची धमकी दिली जात होती. आता शिक्षकच नसतील तर शाळा चालवायची कशी? शेटजींचा चेहरा पडला. मी म्हटलं, अहो विचार कसला करताय, मी आहे ना वो, मी शिकवीन मुलींना. तवा तवा कोणी घराबाहेर पडत नव्हतं. मग मी मन घट्ट केलं आणि टाकलं पाऊल. तुम्हाला सांगू का, रस्त्यानं जाताना आयाबाय म्हणायची, कोण रे, कुठे चालली, कोणाची आहे बायको, डोईवर पदर, तुरु तुरु कुठे चालली म्हणायची. अशी काय बाय बोलायची आणि माझी पावले पुढे पुढे पडायची. शाळा समोर आली तशी, शाळा समोर आली तशी पापाचा कळस झाला. भिडेंच्या शाळेत फुल्यांची बायको शिकवायला आली आहे अशी बातमी पुण्यात पसरली. मी शाळेत पोहोचले. मुलींचे चेहरे बघून मला धीर आला. मी शिकवायला सुरुवात केली. मुली पेन्सिलला पाटीवर लिहित होत्या, जणू स्त्रीचे भाग्य लिहित होत्या. मी म्हटलं, आता पोरी शिकतील, आता पोरी शिकतील अन पुढे जाऊन खूप खूप मोठ्या होतील. सकाळची मुलींची शाळा आणि रात्रीची माझी शाळा. कसं शिकवायचं हे मी शेटजींकडूनच शिकून घेत होते. तुम्हाला सांगू का, रस्त्यानं जाताना लोक मला लई त्रास द्यायची बघा. दारात उभी राहायची, टोमणे मारायची, कोणी शिव्या द्यायची आणि म्हणायचे, आली बघा पलटण, आवरा तिला, काय ग साटवे, धर्म बुडवतेस काय, असं बोलून घाबरवायचे. कोणी शेण टाकायचे, कोणी माती टाकायचे आणि खटकन दगड माझ्या कपाळाला लागला. रक्ताची चिरकांडी उडाली. म्हणायचे, पुढे जाणाऱ्या बाईचे असेच पाय ओढतात. एकदा तर एक धटिंगण माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणतो कसा, माग फिरायचं माग, बाईच्या जातीला एवढा जोर बरा नाही. मग मी देखील गप्प बसले नाही, उचलला हात आणि लावला खांदीशी. बाईच्या जातीला, बाईच्या जातीला कणखर असावं लागतं. तेव्हापासून माणसांवर वर्चस्व बसला. बाईने शिकावं आणि शिकण्यासाठी बाहेर पडावं हे तेव्हा लई मोठं धाडसाचं काम होतं बघा. पण मी विचार केला नाही. एकदा तर एक करमळ आमच्या मामाजींना येऊन सांगतो तरी कसा, शिव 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 गोविंद राया, अरे यो तुझा लेक या सटवे सुनेला शिकवायला पाठवतोय, उद्या तुमची पोरं शिकली काही अमंगल झाला तर कोण आवरत फिरायचं त्यांना.
मग आधी घराच्या बाहेर काढ त्यांना, नाहीतर नाहीतर वाळीत टाकू, असे बोलून धमकवले जात होते. पण शेटजींनी मला सावरले. शेटजींनी मला नुसतं लिहायला वाचायला नाही तर विचारसुद्धा करायला शिकवला. शेटजींनी मला नुसतं लिहायला वाचायला नाही तर माणसासारखं जगायला शिकवलं आणि तेच मी माझ्या शाळेतील लेकींना शिकवलं. सावित्रीच्या लेकी, सावित्रीच्या लेकी. आज इथं जमलेल्या सर्व सावित्रीच्या लेकींना बघून मला लई आनंद झालाय बघा. आई सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. आई सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे. धन्यवाद.